उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या निवासस्थानी बैठकांचं सत्र हे पाहायला मिळत आहे. गुरुवारी रात्री 2 बैठका पार पडलेल्या आहेत. पहिली बैठक रात्री 1 वाजता संपली तर दुसरी बैठक साधारणतः 2 वाजता संपली. NawabMalik देखील यावेळी बैठकीला उपस्थित होते. अजित पवारांच्या निवासस्थानी बैठकांचं सत्र 2 बैठका झालेल्या आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठका महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, अजित पवार यांच्या निवासस्थानी 2 महत्त्वाच्या बैठका झालेल्या आहेत. या बैठका झालेल्या आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठका महत्त्वाच्या मानल्या जातात. मात्र या बैठकांना NawabMalik उपस्थित होते अशी माहिती समोर येते. काय अधिकची माहिती?
नीलम, अगदी बरोबर आहे, कारण का NawabMalik हे कुठेही जनसन्मान यात्रेमध्ये किंवा राष्ट्रवादीच्या कुठल्याही मंचावरती जे आहे ते थेटपणे स्पष्टपणे जे आहे ते उभे राहिलेले पाहायला नव्हते मिळाले, परंतु कालच्या बैठकीमध्ये जे आहे ते NawabMalik सहभागी झाले होते. जवळपास 2 बैठका रात्री 11 वाजल्यापासून साधारणतः 2 वाजेपर्यंत जे आहेत त्या मेगा बैठका, मॅरेथॉन बैठका अजित पवारांनी ज्या आहेत त्या पार पाडलेल्या आहेत. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवरतीच आहेत त्या झालेल्या पाहायला मिळत आहेत आणि यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेते अजित पवार असतील किंवा सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष असतील, प्रफुल्ल पटेल जे की मोठे नेते, ज्येष्ठ नेते राष्ट्रवादीचे मानले जातात, या सगळ्यांची उपस्थिती यामध्ये होती. छगन भुजबळ देखील बैठकीला उपस्थित राहिलेले पाहायला मिळाले. धनंजय मुंडे देखील या बैठकीला आलेले पाहायला मिळाले. या लोकांसोबत साधारणतः 1 वाजेपर्यंत जे आहे त्या बैठका सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळालं. उमेदवारी संदर्भात देखील या संपूर्ण मध्ये चर्चा झाल्याची माहिती सध्या मिळते, कारण ज्या पद्धतीने बारामतीमधून निवडणूक लढवावी का हा प्रश्नचिन्ह जो आहे तो त्यांनी अजित पवारांनी कालच जो आहे तो माध्यमांसमोर ठेवलेला होता. त्यामुळे बारामतीबाबत नेमकं अजित पवार काय भूमिका घेणार आहेत याबाबत स्पष्टता या बैठकीमध्ये आली आहे का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.